आंदोलकाकडून प्रमुख आरोप होतोय की प्रचंड प्रमाणात गैरसोय होत आहे मुंबईमध्ये आलेल्या आंदोलकांची. काय व्यवस्था एकंदरीत प्रशासनाने केलेली आहे?
नाही, आता पाऊस जास्त होता तरी नंतर रात्री माननीय मुख्यमंत्र्यांच्या चर्चा झाली आणि मग मला वाटतं आता बऱ्यापैकी तिथं लाईटची, आता पाण्याची सोय करण्यात आली, त्या ठिकाणी सॅनिटेशन वाढवण्यात आलं आहे. ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे मग तिथे खड्डे भरावेत, ज्यामुळे आंदोलक जे आहेत त्यांना त्रास होणार नाही. चिखल जास्त आहे, परंतु लाईटची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची, तुमच्या सांडपाण्याची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, सगळ्याच बाबतीत आता महापालिका आयुक्त स्वतः बैठकीला होते, त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
सर, तुम्ही सकारात्मक चर्चा वारंवार म्हणताय, पण आपल्याकडून त्यांना काही असं शिष्टमंडळ जाणार आहे का?
चर्चेसाठी कोणतं शिष्टमंडळ?
त्यांच्याकडून काही निरोप येतोय का? आपल्याकडून काही निरोप जाणार आहे का? कारण आज जरी जरांगे यांची पत्रकार परिषद सकाळी बघितली तर त्यांची आक्रमकता मात्र अजूनही तशीच आहे, घेणारच, ओबीसी मधूनच द्यावं लागेल. ह्या सगळ्यावर नेमकं सरकार काय करतं?
नाही, म्हणूनच मी म्हटल्याप्रमाणे न्यायमूर्ती शिंदे साहेब आणि आमचे विभागीय आयुक्त त्यांच्याशी आता चर्चा करायला जाणार आहे आणि त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांसंदर्भात आम्ही जी आज चर्चा केली आणि काही निर्णय केलेत त्याची माहिती त्यांना देतील आणि मग पुढे आणखीन काही आवश्यकता असेल तर पुन्हा एकदा आम्ही त्या संदर्भात पुन्हा सविस्तर त्यासाठी बसणार आहोत.
पण सर, याआधी तुम्ही
चर्चेत प्रामुख्याने काय अपेक्षित आहे? आपण जी चर्चा केली बैठकीमध्ये ती.
मला वाटतं मी बोलण्यापेक्षा ती समितीच्या प्रमुख आमचे जे आहेत आता जाणार आहेत न्यायमूर्ती शिंदे साहेब, तेच त्या संदर्भात बोलणार आहेत आणि त्यांनी त्या चर्चा केल्यानंतर, कारण मी काही बोलणं त्या अगोदर ते काही उचित नाही, कारण शेवटी त्यांना प्राधिकृत केलं आपण की त्यांनी जाऊन त्या माननीय जरांगे पाटील साहेबांच्यावर चर्चा करावी.
सर, पण तुम्ही गेल्यानंतर तरी आंदोलन थांबेल असं वाटतं तुम्हाला?
पण सर, मुख्य मागणी त्यांची तुम्हाला ही वास्तववादी वाटते का की ओबीसी मधूनच आरक्षण मराठा समाजाला द्यावं?
असं की आंदोलन
कारण आधी 350 जाती आहेत ओबीसी आरक्षणामध्ये आणि सामाजिक एकंदरीत जर आपण पाहिलं, आर्थिक सर्वेक्षण केलं, त्यामध्ये हे घटकामध्ये बसतंय का?
मला वाटतं त्याच्या प्रश्नाचं उत्तर आज देणं शक्य नाही, आज मी देणार नाही, कारण विस्ताराने चर्चा केल्यानंतर त्या बाबतीमध्ये शिंदे साहेब स्वतःच त्यांच्याशी बोलणार आहे. मला वाटतं त्यांना आता तो अधिकार प्राधिकृत केलेला आहे, एकदा त्यांची चर्चा होऊ दे, मग मला वाटतं सविस्तर बोलता येईल.
मुंबईसारख्या ठिकाणी शेअर मार्केट या सगळ्या भागात आहे, शनिवार रविवारी म्हणून जास्त त्याचा प्रभाव जाणवत नाही, पण इकॉनॉमिकल कॅपिटल देशाचा आहे.
मुख्यमंत्र्यांवर कुठेतरी.
अशा पद्धतीनं काल ज्या पद्धतीनं रस्ते थांबले गेले, वाहतूक थांबवली गेली, अनेक गोष्टींवर त्याचा परिणाम होतोय. अशाच पद्धतीने राहिलं तरी म्हणजे कसा तिढा काय नेमकं होणार आहे मुंबईसारख्या ठिकाणी ते पण?
की मराठा आरक्षणासाठी जी मंडळी मुंबईत आलेली आहे तो त्यांचा हक्क आहे, अधिकार आहे, त्यासाठी मुंबईहून थांबली आणि मुंबई थांबणार आहे या मंडळ माझ्या दृष्टीने काही तर मी तशा गोष्टी समर्थन करत नाही. प्रत्येकाचा पूर्वी अनेक मोर्चे शहरामध्ये निघाले, वेगवेगळ्या घटकांचे, त्यावेळी का मुंबई थांबली नव्हती का? आज फक्त मराठा समाजाचे लोक आंदोलन करतात म्हणून केवळ आता मुंबई थांबली, हा त्यांच्यावर आरोप, दोषारोप करणं चुकीचं आहे. प्रत्येकाचा अधिकार आहे, लोकशाही त्यांना दिलेला अधिकार आहे, ते आंदोलन करतायत. मला वाटतं त्यांची भूमिका आहे, शासन ऐकून घेत आहे, त्यापेक्षा त्यांच्या भावनेचा आदर करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
आंदोलकांना काय?